खोपोलीत उद्धव ठाकरे कडाडणार, शिवसैनिकांमध्ये उत्साह, सभेला मोठा जनसागर उसळणार, शिवसैनिकांकडून जोरदार तयारी. Gavchi Khabar Newsने या शिवसेनेच्या सभेच्या तयारीचा घेतलेला हा वृत्तांत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्ष शिवसेना फुटीनंतर प्रथमच निवडणुकीला सामोरे जात असल्याने पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे भारताच्या दौऱ्यावर आहेत. त्यामुळे खोपोली शहरात ही सभा होत असल्याने मूळ शिवसेनेसह नागरिकांमध्ये उत्साह वाढला आहे. मधल्या काळात शिवसेनेचे 40 आमदार शिवसेनेला सोडून गेले आणि शिवसेना पक्ष चिन्ह धनुष्यबाणही घेऊन गेले. सोडून गेलेल्या या 40 आमदारांमध्ये कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे व मावळचे खासदार श्रीरंग बारणे हे सामील असल्याने प्रथमच ठाकरे खोपोलीत येणार असल्याने काय बोलणार याची उत्सुकता लागली आहे. या जाहीर सभेची जय्यत तयारी सुरू असून या तयारीकडे मुंबईतील पदाधिकारीही लक्ष ठेवून आहेत. अनेकांनी सभास्थळी भेटी दिल्या आहेत. यावेळी लोकसभेच्या मावळ मतदारसंघाचा उमेदवारही जाहीर होणार असल्याची चर्चा सुरू आहे. 4 मार्च रोजी खोपोली शहरात जाखोटिया मैदानावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचं जाहीर सभा होत असल्याने या सभेला पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार असल्याने या सभेची तयारी जोरदारपणे करताना तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिक करताना दिसत आहे. या सभेसाठी भव्य व्यासपीठ उभारण्यात आले आहे, तर 10,000 आसन व्यवस्था देखील करण्यात आली आहे. आजूबाजूला माती भरून गर्दी वाढली तर उभे राहण्याची व्यवस्था करण्यात आली असून VIP प्रवेशद्वार यांसह आसन व्यवस्था व वाहन पार्किंग व्यवस्था तसेच भव्य बॅनरबाजी करून स्वागत कमानीही उभारल्या जाणार असल्याने खोपोली नगरी भगवीमय होणार आहे. या सभेच्या तयारीसाठी मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिक मेहनत घेत आहेत. तर मावळ लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक केसरीनाथ पाटील यांनी कार्यक्रमास्थळी भेट देऊन आढावा घेतला आहे, तसेच काही सूचनाही केल्या. यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवारही उद्धव ठाकरे जाहीर करतील अशी अपेक्षा शिवसैनिकांना असल्याने शिवसेनेमध्ये उत्साह संचारला आहे. तर इंडिया आघाडी जाहीर झाल्यापासून आघाडीमध्ये असणारे मित्रपक्षही या सभेकडे लक्ष ठेवून असल्याने या सभेला मोठा जनसागर उसळणार आहे. त्यामुळे शिंदे गटाच्या शिवसेनेचे धाबे दणाणले आहेत.
साहेबांचा आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा एकाच दिवशी 4 तारीखला उरण, पनवेल आणि खोपोली या ठिकाणी संवाद दौरा आहे. त्यानिमित्ताने इथे आलो असताना बघितलं की इकडची जी टीम आहे ती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या परिवारावरती, ठाकरे परिवारावरती ही जी प्रेम करणारी लोकं आहेत, एकनिष्ठ शिवसैनिक जे आहेत, आणि ही जी तयारी बघून मी खरोखर भारावून गेलो की अतिउत्तम. आज 2 दिवसापासून येतोय की खरोखर प्रत्येक रोजच्या रोज काही नाही काही अपग्रेड आहे, चांगली तयारी यांनी केलेली आहे.
उमेदवाराची घोषणा हे साहेबच करतील, उद्धव साहेबच करतील आणि नक्कीच 4 तारीखला ही घोषणा तुमच्या समोरच येईल.
सहानुभूती, लोकांची सहानुभूती जर पाहिली किंवा लोकांसाठी आज जर एक संयमी नेतृत्व कोण का असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. आणि या संयमी नेतृत्वाची वाट खोपोलीकर बघतायत, कारण बरीच वर्ष या खोपोलीमध्ये उद्धव साहेबांची सभा झाली नव्हती आणि आता ती सभा होते तर अगदी सामान्यातला सामान्य माणूस, अगदी वयस्कर माणूस, ज्येष्ठ शिवसैनिक सुद्धा विचारतोय की साहेब कधी येणार आहेत? आम्हाला त्यांना भेटायचं, आम्हाला त्यांना बघायचं आहे. आणि ही उत्सुकता आहे आणि ही नुसती उत्सुकता नाही आहे, तर ही मतदानाच्या पेटीपर्यंत जाणारी उत्सुकता आहे उद्धव साहेबांच्या माध्यमातून. त्यामुळे ही मशाल अशीच धगधगत राहणार. 4 तारखेनंतर या मशालीचा एवढा उत्साह वाढणार आहे आमच्या मतदारसंघामध्ये की आमचा खासदारकीचा उमेदवार पण, आमदारकीचा उमेदवार पण अगदी मताधिक्याने इथे निवडून येईल. या सभेनंतरचा हा इतिहास असेल, एवढंच सांगतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.